नमस्कार, तुमचे माझ्या एका न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. आज होतं Lakshmipujan, त्यामुळे सकाळी साधी सिंपल अशी साडी घातली आणि रेडी झाले. मग शिवलाही सुद्धा रेडी केलं. शिवला सकाळी हा ड्रेस घातला होता नवीन, तिच्या बड्डेला तिच्या आजीने आणला होता. मग अशी माझ्या मैत्रीण रात्रीच मेहंदी काढली होती, मागून पुढून दोनही हातावर काढली, खूप छान काढली होती. Thank you so much. मग सकाळी इथे नाश्ता करण्यासाठी घेतला. आता diwali म्हटल्यावर असे शंकरपाळी, बिस्किट सगळं व्यवस्थित. आणि आता आम्हाला काळा चहा आहे, त्यामुळे असा नाश्ता करून घेतला. मग त्यानंतर मी लागले स्वयंपाकाला. थोडा स्वयंपाक करणार होते, मग संध्याकाळी काय पोळ्या करायच्या होत्या, त्यामुळे वाया जाऊ नको म्हणून पटकन चपाती भाकरी करून घेतली. त्यानंतर म्हटलं आता चला गुलाबजाम करण्यासाठी घ्यावा, कारण गुलाबजाम माझे राहिले होते. मग इथं साखरेचा पाक केला. मग इथं खवा आणला होता कालच. खवा आणल्यानंतर त्यामध्ये जसा लागेल तेवढा मी मैदा मिक्स करत होते, थोडा थोडा टाकला आणि व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. मला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर पटकन मग व्यवस्थित पीठ मळून घेतलं. जोपर्यंत आपला गोळा तयार होत नाही तोपर्यंत थोडं थोडं मैदा मिक्स करायचं. मग थोडं थोडं करून मी मैदा मिक्स करून घेतला. दुपारी काम आवरल्यानंतर म्हटलं आता चला गुलाबजाम करून घ्यावा. त्यानंतर मग स्वयंपाकाला लागावं लागेल दुपारीच. पोळ्याचा स्वयंपाक आपल्याला आता Lakshmipujan म्हटल्यावर करावा लागतो, त्यामुळे व्यवस्थित असं पीठ मळून घेतलं. जोपर्यंत आपला गोल गोळा होत नाही तोपर्यंत म्हटलं आता ट्राय करून बघावं, येत होता. मग म्हटलं आता चला पटकन करून घ्यावा. गुलाबजामही सोपे नाही, टाईम तर लागतच असतो. पीठ मळायचं, मग गोळे करायचे, तळून घ्यायचं, मग पाक करून त्यामध्ये सोडून द्यायचं. खूप टाईम लागतो. आपल्याला वाटतं सोपं आहे, पण सोपं कोणतीच गोष्ट सोपी नसते, केल्याशिवाय कळत नाही. मग पाक करून घेतला. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार करा, मी अंदाजेच केला होता. मग गार करून घ्यायचा पाक. एक गुलाबजाम किंवा पाक दोन्हीपैकी एक गार असलं तरी चालेल. मग छान छान गोळे करून घेतले. 1 किलो मैदा होता, त्यामुळे अंदाजेच मी त्यामध्ये मैदा टाकला होता. खवा आणला होता किंवा पॉकेटसुद्धा भेटतो गुलाबजामसाठी. मग इथे तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघितलं आपलं तेल गरम झाले का, मग एक एक सोडून गेलं. छान असे फ्राय करून घ्यायचे, थोडेसे लालसर करायचे. कमी जास्त गॅसवर करून घ्या, नाही तर जास्तही काळे होऊन जातात फुल गॅसवर. मग पटकन असे तळून घेतले. विकत खाण्यापेक्षा आपण घरी करूनच खाल्लेले बरे, कारण बेकरीमध्ये किती दिवसाचा खवा असतो हे काय आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे छान असे गुलाबजाम तयार करून घेतले. तोपर्यंत मामा इथे हार बनवत होते घरासाठी, गाड्यांसाठी. मग मामांनी पटकन हार केले आणि इथं दरवाजाला सुद्धा हार लावला होता आणि परत दुसरासुद्धा करत होते. मग इथे त्यांनी फटाके आणले होते, खूप मोठे आणले होते. आता मला जास्त काय फटाकेमधलं माहीत नाही, आपल्याला साधं सिंपल सुरसुरे, पावसाळा किंवा भुईचक्र हेच माहिती आहे आणि आम्हाला हेच आवडतं उडवण्यासाठी.
मग इथे आत्या हे गजरा बनवित होते आंबाड्याला लावण्यासाठी. मी रात्री आंबाडा घालणार होते, त्यामुळे आत्यांनी या आंबाड्यासाठी आत्या बनवित होत्या. आता हे तुम्हाला पद्धत माहीत आहे का नक्की कमेंट करून सांगा. एक एक फूल ते घालीत होत्या आणि मग गाठण देत होत्या. मलासुद्धा हे माहीत नाही, पण त्या दरवेळेस करत असतात. मग इथं मी पण हार करायला घेतला. मग म्हटलं आता मामांना हेल्प करावं म्हणून इथं शिवचं चाललं होतं खेळायचं, मग त्यामुळे म्हटलं शिवच्या गाडीला हार करावा. आणि आत्याचं इथं गजरा चालूच होता तोपर्यंत मग मी घेतलं शिवच्या गाडीला गजरा लावून, हार तयार केला आणि गाडीला लावून दिला. मग थोडंसं गाडी तिची पुसून काढली. त्यानंतर मग आता लागली स्वयंपाकाला. इथं डाळ शिजायला टाकली होती आणि मग ती शिजून निघली. मग चाळणीमध्ये टाकली, कारण ती आमटीसाठी आपल्याला येळवणी लागत असतं. मग ते येळवणी मी काढून घेतलं. तोपर्यंत भात टाकला आणि मग भज्याची तयारी करून घेतली. इथं वाटणसुद्धा काढत होते मी, दोन्ही माझे कामं चालूच होते. मग इथं पोळ्याचं सुद्धा वाटण काढलं, मग इथं आमटीचं वाटण काढलं आणि मग आमटी करायला घेतली. पटकन म्हणलं करून घ्यावा, 2-3 तास तरी आपल्याला स्वयंपाकाला लागते. मी दुपारी 2 वाजता स्वयंपाकाला लागले होते. मग तोपर्यंत तिथं भज्याचं पीठ मळून का ठेवलं होतं आणि मग तेल गरम करायला ठेवलं. म्हटलं पटकन आता कुरडे पापड ही काढावं. पहिलं पण आपलं तेल गरमच झालं नव्हतं जास्त, त्यामुळे अशी फुगली. म्हटलं आता तुम्हाला परत एकदा दाखवा, मग परत दुसरी तळून मग मी तुम्हाला दाखवत होते. आपलं असं असतं कॅमेऱ्यामध्ये दाखवायचं तेव्हा आपलं फुगत नसतं आणि मग नंतर असं फुगतं, त्यामुळे म्हटलं पटकन कॅच करावं आणि तुम्हाला दाखवावं. मग पटकन तळून घेतलं. त्यावर नंतर मग भजे तळण्यासाठी चमच्याने सोडत होते. म्हटलं हात कुठं भरवा, थोडेसेच काढायचे होते त्यामुळे हात भरवला नाही. मग तसेच चमच्याने सोडून तळून काढले. 2च घाणा तळला होता. मग इथं पुरण परतण्यासाठी घेतलं होतं. आत्यांनी डाळ टाकली होती त्यामुळे मला काही माहीत नाही. मग मी अंदाजेच गूळ टाकला आणि परतून असं घेतलं. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. आणि मग झाल्यानंतर मग घेतलं पुरण बारीक करायला. चाळणीमध्येच बारीक करत असते तांब्याने, खूप छान बारीक होतं मिक्सरमध्येपेक्षा. मग त्यानंतर आपला स्वयंपाक असा रेडी झाला होता. भात, आमटी, भजे, कुरडई, पापड, गुळवणी सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं मी ठेवून दिलं. त्यानंतर मग स्वयंपाक झाल्यानंतर मग मी रांगोळी काढण्यासाठी घेतली होती. जास्त इंटरेस्ट नाही रांगोळीमध्ये, पण मी साधी सिंपल अशी मोबाईलमध्ये बघूनच काढत असते. तुम्हाला येते का नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशी काढता हे पण कमेंट करा. मग इथं गाडीची पूजा करायला घेतली. मग इथं माझ्या शिवच्या गाडीची पूजा, शिवच्या गाडीचा मान होता, कारण माझी शिव माझ्या लक्ष्मी आहे आणि तिची ती लक्ष्मी आहे असं आहे, कारण मग त्यामुळे पटकन असं ताट करून मग तिच्या गाडीची पूजा करून घेतली. हळदी कुंकू वाहिला आणि स्वस्तिक काढून छान अशी पूजा करून घेतली. diwali म्हटल्या वेगळाच आपल्यामध्ये उत्साह असतो, व्यवस्थित असं आवरणं आणि मग छान छान फोटो काढणं आणि मग गाडीची पूजा करणं किंवा घरामध्ये पूजा मांडणं, खूप आपल्याला त्या दिवशीच असा इंटरेस्ट येत असतो. आणि मग त्यानंतर मग आमची बारकी गाडी, मग त्याची पूजा करून घेते. त्यामध्ये स्वस्तिक माझी टायरवर पाणी टाकतात चाकावर, मग छान अशी स्वस्तिक काढून हळदी कुंकू वाहून व्यवस्थित अशी पूजा करून घेतली.
आणि माझा व्हिडिओ आज माझे मिस्टर शूट करत होते. करा करा बोललं बळच, मग त्यांनी केला. त्यांना इंटरेस्ट नाही व्हिडिओमध्ये, त्यामुळे ते काय व्हिडिओ माझा काय बोलला. आणि मग पटकन इथं गाडीची पूजा करून घेतली. इथं मग भाऊंच्या गाडीची सुद्धा पूजा केली. छान अशी पटकन पूजा करून घेतली. मग त्यानंतर मग फोटो काढायचे होते. फोटो काढणं म्हणजे सगळ्यांचंच आवडीचं आहे. मग इथे शिवचे पावलं मी छापित होते कुंकामध्ये घालून. तिचे गाडीची पूजा काय केली नव्हती, त्यामुळे आज करत होते. याचा पूर्ण व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ YouTube चॅनलवर आहे, नक्की जाऊन बघा आणि सपोर्ट करा. त्यानंतर घेतली पूजा करण्यासाठी. मग इथे पूजा काय मला काय येत नाही, पण आत्या सांगत होते, मी तशी मांडत होती. इथं लक्ष्मी मांडली आणि मग त्यामध्ये नारळ तांब्यासुद्धा मांडून घेतला. आधी स्वस्तिक काढलं होतं, आधी छान वस्त्र टाकून स्वस्तिक काढून त्यावर लक्ष्मी मांडली आणि मग त्या नारळ तांब्या मांडला, त्यावर पानं मांडले आणि तांब्यावर सुद्धा स्वस्तिक काढली. मग नंतर इथे हे आहे काय आता मला पण नाव नाही येत. मग इथे वटी भरण्यासाठी त्यावर तांदूळ आणि 5 गोष्टी ठेवायच्या असतात. मग खारे खोबरं, हळकून, सुपारी सगळं व्यवस्थित 5 हे मांडत होते. आत्या देत होते एक एक आणून आणि मग मी मांडत होते आणि त्यांना मी व्हिडिओ शूट करायसाठी सांगत होते. मग इथे 5 फळंसुद्धा मांडतात. मग इथे 5 फळं मांडली. मला जास्त काय माहीत नाही, पण मला आत्या सांगत होत्या असं मांड तसं मांड, मग मी मांडत होते. कारण पहिल्या diwali ला मी नवीनच होते आणि मग दुसऱ्या diwali ला मी माहेरी डिलिव्हरीसाठी आले होते, तेव्हा शिव झाली होती मला, त्यामुळे जास्त काय एवढं माहीत नाही. मग आता आता म्हटलं चला मीच मांडते पूजा. मग त्यामुळे हा diwali चा का ते पण त्यामध्ये भरून ठेवलं. मग छान अशी तेव्हा मग ते बसले पूजा करण्यासाठी. मग ते लावत होते अगरबत्ती, ते त्यांनी लावलं. मग त्यांचा म्हटलं थोडा शूट घ्यावा, मग पटकन शूट करून घेतलं. आणि मग आम्ही जोडीनं म्हटलं पाया पडावं, मग त्यामुळे आम्ही पाया पडायला पडलो. त्यानंतर मग पटकन फोटोशूट केली, तर थोडेफार काढले. मग नंतर आत्या मामांनी दोघंही पाया पडत होते, मग त्यांचं थोडंसं शूट घेतलं. इथे आत्यांचा आंबाडा मीच बांधला होता, कसा आहे नक्की कमेंट करून सांगा. मग त्यानंतर आम्ही घेतले फटाके वाजवण्यासाठी आणि त्यांना म्हणत होते मी सुरसुरी घेऊन माझी एक फोटो काढा. मग त्यामुळे मग इथं सुरसुरी पेटवली जाते आणि मग आम्ही गेलो होतो एक साईडला फोटो काढण्यासाठी. मग इथे ते लावत होते, ते बाण वर जात असतो ते लावत होते आणि मी पावसाळ्यात उडवत होते. एकच उडवला, जास्त काही उडवला नाही. ते वर जाणारा बाण असं उडवीत होते. मग ते पटकन पेटवला आणि वर गेला पटकन. आणि शिव तर लय फटाकड्याला घाबरत होती, त्यामुळे काय जास्त फटाकडे मी उडवलेच नाही. तिलाच घेऊन परत धुणं भांडे आपलं कामात चालूच असतात. मग अशी छान अशी पूजा केली होती.
इथे दिवाळीसुद्धा मांडली होती आणि पोळ्याचा स्वयंपाकसुद्धा मांडला होता. कशी आहे पूजा मांडलेली ते नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मग इथे दिवेसुद्धा लावले होते छान असे ताटामध्ये. म्हटले थोडंसं व्हिडिओ काढावा, त्यामुळे मग इथं देव दरवाजा सगळीकडे पण त्या मांडून दिल्या आणि मग आमचे फोटोशूट करायला घेतलं. काही शिवचे सुद्धा फोटो काढले. कसे आहे नक्की कमेंट करून सांगा. आपली मुलगी आपल्या घरची लक्ष्मी असते, त्यामुळे Lakshmipujan ला तिची आपण पूजा केली पाहिजे. त्यानंतर मग आम्ही मायलेकींसुद्धा फोटो काढले. मग तिच्या आजीचे, बाबाचे, आमच्या तिघांचे, आमची छोटीशी फॅमिली, त्यांचे सगळ्यांचे फोटोशूट केले. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि सपोर्ट करा माझ्या चॅनलला. आणि तुम्हाला पुन्हा एकदा माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. इथेच एंड करते. Bye bye.